नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीला वाईट नाव ठेवणाऱ्या अण्णाला रायाने सडेतोड उत्तर देताच भडकलेल्या अण्णाने जयला मिळून इथे रायाला मारण्याचा खूप मोठा भयानक प्लॅन केलेला असतो. तर इथे आता सोनाराच्या दुकानात जय धावत आलेला असतो. तेव्हा आता लगेच सोनार म्हणू लागतो, या या जय सर. तेव्हा पटकन आता लगेच जय सोनाराची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, कुठे माझे दागिने झाले की नाही वितळून, पटकन सांग मला. तेव्हा लगेच तो सोनार म्हणू लागतो, अहो जय सर, एवढं का भडकताय, तुमचे दागिने होणारच आहे, दुसरं काम चालू होतं ना, हे काय आत्ताच नेलेत वितळायला आतमध्ये. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, तुला ना सांगितलेले कामं जमत नाही का, तुला लगेचच्या लगेच वितळायला सांगितले होते ना, इथं कोणी आलं होतं का, कोणी दागिन्याबद्दल विचारत होतं का, ते सांग आधी मला. तेव्हा तो सोनार म्हणू लागतो, नाही नाही सर, इकडे कोणी बी आलं नाही आणि माझ्यावरती जरा विश्वास ठेवा हो, तुमच्या दागिन्याबद्दल मी कुणाला काय बी सांगणार नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघ पटकन मला माझे दागिने दाखव, कुठे आहेत ते. तेव्हा लगेच आता सोनार आतमधल्या रूममध्ये जातो आणि ते विठुरायाचे दागिने घेऊन येतो. ते दागिने आता जय आपल्या हातात घेतो. तेव्हा लगेच आता सोनार म्हणू लागतो, बघितलं जय सर, ही आहेत तुमची दागिने, एकदम सुखरूप आहेत आणि आता लगेचच ती वितळायला घेऊनच जाणार होतो आम्ही. तेव्हा आता जय म्हणू लागतो, हे बघा सगळी कामं बाजूला ठेवा, सांगून ठेवतो, पण आधी ही दागिने वितळली पाहिजे, जर कुणाला सापडली ना तर लोक मला सोडणार नाही. त्याच वेळेस आता लगेच गावातील काही लोक पत्रकारांना घेऊन आलेले असतात. आता मात्र इकडनं राया आणि मंजिरी येतात. आता जयच्या हातात विठुरायाचे दागिने बघता सगळ्यांना तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच गावातील लोक म्हणू लागतात, हे बघा आपल्या विठुरायाचे दागिने सापडले, पळा पळा, असे म्हणून आता लगेच पत्रकार येतात आणि आता जय तर मात्र खूपच घाबरून जातो. तर आता लगेच पत्रकार म्हणू लागतात, कोणी चोरलेत हे दागिने, कुणाकडे सापडले, असे खूप सारे प्रश्न विचारू लागतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो हो आपल्या विठुरायाचे दागिने सापडले. तेव्हा गावातील लोक म्हणू लागतात, बरं झालं जय सर, तुम्ही विठुरायाचे दागिने सापडवले. तेव्हा आता जय लगेच सर्वांसमोर त्या सोनाराला मारू लागतो आणि म्हणू लागतो, काय रे एवढी मजल तुझी, विठुरायाचे दागिने चोरतो. तेव्हा सोनार म्हणू लागतो, सर मी. तो काही बोलणार तेच आता जय त्याच्या कानाखाली ओढतो. तेव्हा लगेच गावातील लोक म्हणू लागतात, विठुरायाचे दागिने चोरणाऱ्या चोराला ना सोडायलाच नाही पाहिजे, असे म्हणून आता सर्व लोक त्या सोनाराला मारू लागतात. आता मात्र सर्व लोक त्याला मारत असताना मंजिरी म्हणत असते, थांबवा ना जय सर, काहीतरी सांगा ना त्यांना, ते खूप मारतायत त्या माणसाला, काहीतरी करा जय सर. अरे राया तू काहीतरी कर. आता मात्र जय मनाशीच म्हणू लागतो, या सोनाराला तर बेदम मारहाण करतायत ही लोक आणि मी जर काहीच बोललो नाही तर, नाही नाही, यांना तर माझ्यावर संशय येईल, मला काहीतरी करावं लागेल. तेव्हा लगेच राया आता त्या लोकांना म्हणू लागतो, ए सगळ्यांनी शांत बसा, अरे एवढं माराल तर मरून जाईल ना तो. अरे हा तर खरंच एक चोर नाहीये, हा एक मोहरा आहे मोहरा, आणि याच्या पाठीमागे खरा चोर कोण आहे हे कसं समजेल याला जर मारलं तर. तेव्हा आता लगेच राया त्या सोनाराला उठवतो आणि जयकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, हो की नाही जय सर, तुम्हाला माहिती असेल ना खरा चोर कोण आहे ते. आता मात्र जय खूपच घाबरतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, आता सगळ्यांसमोर हा राया माझं नाव तर घेणार नाही ना, अरे बापरे आता मी काय करू, याचा तो विचार करत असतो. त्याच वेळेस लगेच आता परिषदेतील पत्रकार म्हणू लागतात, सांगा सांगा जय सर, पटकन सांगा, खरा चोर कोण आहे आणि कुठे सापडला, कसा पकडला, असे खूप सारे ते प्रश्न विचारू लागतात. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, हो हो, हे काय मी आत्ताच विठुरायाचे दागिने सापडवलेत आणि आता मी खऱ्या चोरापर्यंत पोहोचणारच होतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, पण मला माहिती आहे ना जय सर खरा चोर कोण आहे ते. त्याच वेळेस आता त्या पत्रकारमधील एक मुलगी म्हणू लागते, कोण आहे खरा चोर, त्यांचं नाव सांगा. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, जय घोरपडे. आता सर्वजण धक्क्यानेच जय सरांकडे बघू लागतात. तेव्हा आता मंजिरीला तर मात्र धक्काच बसतो, जयने चोरी केली. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचंय जय सरांना माहिती आहे खरा चोर कोण आहे, कारण चोर हा त्यांच्या पोलीस डिपार्टमेंटचाच आहे, या सोनाराची काय बी चूक नाही आहे, हा तर एक मोहरा आहे फक्त. तेव्हा लगेच आता राया जयला म्हणू लागतो, हो की नाही जय सर, सांगा ना, द्या ना उत्तर त्यांना, सांगा खरा चोर कोण आहे का मी सांगू. आता मात्र राया लगेच हळूच जयला म्हणू लागतो, काय सांगणार आहे तुम्ही पण, तुमची तर बोलती बंद झाली, जाऊ द्या मीच सांगतो. तेव्हा आता राया लगेच इथे पत्रकारांना म्हणू लागतो, खरा चोर हा पोलीस डिपार्टमेंटचाच आहे, त्यांचाच ज्युनियर हवालदार, त्यानेच विठुरायांच्या दागिन्यांची चोरी केली. हो, पण त्या पाठीमागे कोण खरा मास्टर माइंड आहे हे तरी अजून समजलं नाही. पण जय सरांनी असं उदार होऊन एकदम असं काळजावरती दगड ठेवून त्यांच्या ज्युनियरला पकडलं बरं का, तुम्हाला सांगतो. आणि हो, त्याला आता जेलमध्ये पण टाकलंय. जय सर आता हे सगळे दागिने जे विठुरायाचे सापडलेत ना ते सरकारकडेच देणार असतील ना, असे म्हणून आता राया लगेच जयच्या हातून ते दागिने हिसकावून घेतो. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, राया माझ्या हातून दागिने हिसकावले ना तू, मी तुला सोडणार नाही, आता बघ मी काय करतो ते. तेव्हा लगेच आता राया गावकऱ्यांना म्हणू लागतो, हे बघा आता जयसर हे दागिने सरकारकडे जमा करतील आणि मग जेव्हा सगळी काही कारवाई होईल तेव्हा हे दागिने आपल्याकडे सोपवले जाईल. खरंच जय सरांनी खूप महान काम केलंय, असं मनावर उदार होऊन त्यांनी त्यांच्या ज्युनियरला पकडलं. खरंच त्यांना खूप वाईट वाटलं असेल, हो की नाही? कसं आहे ना, आता रक्षण करणाराच भक्षक झाला, त्याला आपण तरी काय करणार. पण आता बघा गणपती बाप्पा आले की नाही, समजा काही ठीक झालं. गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि आपल्या विठुरायाचे दागिने सापडले. खरंच जय सर तुम्ही खूप मोठं काम केलंय हो. आता मात्र राया मनाशीच म्हणू लागतो, ए घोरपड्या, मला सगळ्यांसमोर खोटं बोलावं लागतंय, कारण मी जर म्हटलो असतो की घोरपडेने चोरी केली तर एक वेळ गाववाल्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला असता, पण मिस फायरने नाही. आणि मिस फायरच्या घरच्यांवरती तू हा जो काही आंधळा विश्वास टाकलाय ना, त्यामुळे जीजी नाना या सगळ्यांनी कोणीही विश्वास ठेवला नसता माझ्यावर, म्हणून मला आता खोटं बोलावं लागतंय. पण जाऊ दे, विठुरायाचे दागिने तर मिळवले ना मी. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो हो, हे दागिने आता मला सरकारकडे जमा करावे लागतील आणि मग जेव्हा सगळं काही व्यवस्थित होईल, सगळी कारवाई झाल्यानंतर मग गाववाल्यांकडे सोपवावे लागेल. तेव्हा लगेच आता राया पटकन जयला मिठी मारतो आणि म्हणू लागतो, खरंच जय सर एकदम भारी काम केलं तुम्ही, खरंच आवडलं आपल्याला, खरंच मानलं तुम्हाला, तुम्ही असंच आमच्या पंढरपुराचं आणि तुमच्या डिपार्टमेंटचं नाव मोठं करा बरं का. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय सर thank you बरं का, खरंच विठुरायाचे दागिने सापडले खूप बरं झालं, पण तो जो कोणी खरा चोर असेल ना तो लवकरच मरणाच्या दारात जाईल, जगणार नाही तो जास्त काळ. विठुरायाचे दागिने चोरतो त्याला ना देव सोडणार नाही. आता मात्र जय तर मंजिरीकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता राया आता जयकडे बघून हसत असतो आणि म्हणू लागतो, चला जय सर आता तर तुम्हाला खूप कामं असतील, कारण आता विठुरायाचे दागिने सापडलेत, हो की नाही? आता या दागिन्यामागचा खरा चोर, त्याला शिक्षा घडवायची, हे सगळी कामं करायची ना तुम्हाला. तेव्हा जय म्हणू लागतो, हो हो, ही सगळी कामं मी करणार. तेव्हा राया म्हणू लागतो, बघा बघा आपले जय सर किती चांगले, किती करतायत आपल्या गाववाल्या लोकांसाठी. त्यांनी विठुरायाचे दागिने मिळवले. तेव्हा आता लगेच सगळ्यांसमोर राया इथे जयचं कौतुक करत असतो, पण मात्र जयला खूपच राग येत असतो. त्यानंतर इकडे आता मंजिरी आणि राया तिथून निघालेले असतात. तेव्हा आता संध्याकाळी दुकान बंद करताच राया आता मंजिरीकडे चावी देतो आणि मंजिरीला म्हणत असतो, हे घ्या मॅडम दुकानाची चावी. मग लगेच मंजिरी रायाला म्हणू लागते, अरे राया, आता तू माझ्या दुकानात येऊन किती दिवस झाले आणि आधी तर तू माझ्या हाताखाली कामाला होता, पण आता तू दुकानाचा पार्टनर आहे, त्यामुळे कुठपर्यंत असं मॅडम मॅडम म्हणणार आहे मला? आता तू मला मॅडम नको म्हणत जाऊ. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मॅडम, मी तर तुम्हाला मॅडमच म्हणणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुला सांगितलेलं समजत नाही का? मॅडम तरी कशासाठी म्हणतोय तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मॅडम म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? अहो मॅडम म्हणजे आपण जेवढा धडपडतो ना तेव्हा आपल्याला सावरणारी मॅडम असते. आणि हो, आपण जेव्हा काही चूक करतो तेव्हा समजून घेणारी आणि आपल्याला प्रत्येक संकटात मदत करणारी जी असते ना तिला मॅडम म्हणतात. त्यामुळे माझ्यासाठी तुम्ही मिस फायर मॅडमच असणार आहे, कारण नेहमी माझ्यावरती फायरिंग करत असताना तुम्ही. आता मात्र मंजिरीला खूप हसू येतं. तेव्हा ती म्हणू लागते, मिस फायर मॅडम आणि मी, अरे वा राया, मस्त आहे मस्त आहे, तू काय ऐकणार नाही, मग चालू दे तुझं मिस फायर मॅडमचं पुराण, हो की नाही? चला घरी जाऊया. तेव्हा लगेच आता मंजिरीची चप्पल तुटते आणि ती खाली पडणार, तेच आता पटकन राया तिला पकडतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी रायाकडेच बघू लागते आणि रायाला म्हणू लागते, अरे राया, तू एकदा पकडलेली वस्तू सोडत नाही हे मला माहिती आहे, पण आता मला सोड ना. तेव्हा लगेच आता राया पटकन मंजिरीला उठून उभी करतो आणि म्हणू लागतो, सॉरी सॉरी हा मॅडम, ते तुम्ही पडणार होता ना म्हणून पकडलं होतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ही चप्पल पण ना आत्ताच तुटायची होती. त्याच वेळेस आता राया पटकन ती चप्पल उचलून हातात घेतो आणि नीट करू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय करतोय तू? चप्पल कशासाठी हातात घेतोय माझी, खाली ठेवा ती. तेव्हा राया म्हणू लागतो, त्याला काय होतंय मॅडम, तुम्ही आमच्यासाठी एवढं समद करता आणि मी तुमची चप्पल नीट नाही करू शकत का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, उगाच काहीतरी बोलू नको, मी काय केलंय तुझ्यासाठी? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा, एका अनाथ पोराला तुम्ही तुमच्या गणपती बाप्पाच्या कार्यक्रमासाठी घरी बोलावलं, त्याला एवढा मान दिला, सगळ्यांनी त्याचं हसू केलं असताना तुम्ही त्याला समजून घेतलं आणि त्याच्या भावांनाही बोलवलं, ते पण आदराने मानाने सगळ्यांसमोर. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, बास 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 झालं आभाराचं कौतुक, चल आता घरी. त्याच वेळेस आता रायाला अण्णांचा फोन येतो. आता राया लगेच अण्णांचा फोन उचलतो. तेव्हा लगेच अण्णा त्याला म्हणू लागतात, राया मेरा बच्चा कुठे तू? तेव्हा राया म्हणू लागतो, इकडेच कामात होतो अण्णा, कशासाठी फोन केला होता?
तेव्हा अण्णा म्हणू लागतात, लवकर ये आपल्या अड्ड्यावरती, माझं तुझ्याकडे एक खूप महत्त्वाचं काम आहे, ते आजच्या आज पूर्ण झालंच पाहिजे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो हो अण्णा, येतोच मी, माझं इकडचं काम आटपलं की मी लगेच येतो. असे म्हणून आता राया फोन बंद करतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुला एक सांगू का, तू ही सगळी कामं का करतो अण्णांची, आता ही सगळं कामं बंद कर की. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आपण एकदा का एखादं काम हातात घेतलं की ते आपण कधी बी सोडत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, समजलं, बोलायला डायलॉग भारी वाटतोय, तू काय ऐकणार आहे का माझं, चल आता माझ्याबरोबर घरी. असे म्हणून आता मंजिरी इकडे रायाला घरी घेऊन येते. त्याच वेळेस आता राया घराबाहेर येताच म्हणू लागतो, मॅडम आता तुम्ही जा, चला उद्या भेटूया, मी निघतो. असे म्हणून राया तिथून निघालेला असतो. आता मात्र रायाबरोबर मंजिरीला येताना बघून नानांना लगेच खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच दरवाजात नाना मंजिरीला थांबवतात आणि म्हणू लागतात, मंजिरी आजकाल तू या रायाबरोबर जरा जास्तच फिरायला लागली, जास्तच गप्पा मारायला लागली. तुझी जीजी जी बोलते ना ते अगदी बरोबर आहे, त्या गुंडापासून जरा चार हात लांबच राहा. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अहो नाना खरंच रायाने आपली खूप वेळा मदत केली आणि आज पण बघितलं ना, एवढं मोठं संकट आलेलं असताना त्याने आपली मदत केली, म्हणून जरा त्याच्याशी नीट वागते मी. तेव्हा आता नाना म्हणू लागतात, अगं ते सगळं ठीक आहे, पण समाजात तुला माहिती आहे का एक चाकरी असते आणि त्या चाकरीतूनच आपल्याला चालावं लागतं. जरा इकडं तिकडं झालं की लोक लगेच नावं ठेवायला मोकळी असतात. आणि हे बघ, मुलीचं आयुष्य एखाद्या काचेसारखं असतं, त्याला एकदा तडा गेला की सगळे लोक नावं ठेवायला मोकळी असतात, त्यामुळे काळजी वाटते बाळा तुझी. तेव्हा आता लगेच मंजिरी नानांचं म्हणणं ऐकत असते आणि नानांना म्हणू लागते, नाना तुम्ही बोलताय ना ते अगदी बरोबर आहे. तर इकडे राया आता मिस फायरच्या घरून सरळ अण्णांच्या अड्ड्यावरती आलेला असतो. तेव्हा लगेच अण्णा इथे रायाची वाट बघून थकलेले असतात. आता मात्र ते रायावरती भडकतात आणि म्हणू लागतात, आलात, बरं बरं, आता तर मला तुमच्यासाठी सनई चौघडे बँड बाजाच लावावं लागेल, कारण तुमची वाट बघावी लागते ना. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा ते जरा मी कामात होतो ना म्हणून, बोला काय काम होतं? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, ते आपल्या त्या अड्ड्यावर सांगितलं होतं ना तुला, ती रूम मोकळी करायची, कोण राहतंय तिकडे, ते काम जमलं नाही का तुला? त्याच वेळेस रायाला आठवतं निखिल व त्याचा मित्र तिकडे अभ्यास करत असतात. तेव्हा राया अण्णांना म्हणू लागतो, हे बघा अण्णा, त्या जागेचं काय घेऊन बसलाय, तिकडे ना गरिबांची शाळा चालू आहे, चालू द्या की गरिबांची शाळा. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, अरे अशी चांगुलपणाची जर कामं करत राहिलो ना आपण तर आपला धंदा पार डुबून जाईन ना, त्यामुळे बंद करून टाक. शाळा जशी चालू होऊ शकते ना तशी बंदही होऊ शकते, त्यामुळे लगेच ती बंद झाली पाहिजे.
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अण्णा पाठीमाग तुम्हीच म्हटले होते की नाही आपल्याला अनाथ मुलांसाठी शाळा काढायची म्हणून, आणि मग आता काय झालं, आता तर शाळेचंच काम आहे. तेव्हा अण्णा लगेच मनाशीच म्हणू लागतात, माझा कुत्रा आणि माझे शब्द मला सांगतोय, नाही नाही, याला लगेच इथे व्यसन घालावी लागेल, काहीतरी करावं लागेल मला, हा राया मला शिकवतोय. त्यावेळी इकडे नाना मंजिरीला म्हणू लागतात, अगं मंजिरी तुझ्यावरती विश्वास आहे ग, पण तुझीच काळजी वाटते ना म्हणून बोलतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना मी कुठेही पाऊल इकडे तिकडे पडू देणार नाही, तुम्ही माझी काळजी करू नका बरं, आणि आता चला बरं आतमध्ये. त्याच वेळेस रुजिदाच्या बाळाचा रडण्याचा आवाज येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाळाला काय झालंय, का रडतंय ते आज एवढं? तेव्हा नाना म्हणू लागतात, काय झालंय कुणास ठाऊक, सारखी रडते सकाळपासनं. जीजी आणि रुजिदा दोघेही तिला समजवण्याचा प्रयत्न करताय, सांभाळताय, पण ऐकायला तयारच नाहीये, सारखी रडते. त्याच वेळेस आता मंजिरी धावतच आतमध्ये येते. तर इकडे अण्णा आता रायाला म्हणू लागतात, हे बघ राया, मी म्हटलो होतो शाळेचं, पण ती शाळा वेगळी ही शाळा वेगळी, त्यामुळे ती जी कोणी लोकं असतील ना त्यांना हकलून दे, नाहीतर आपली जमीन आपल्याच ताब्यातून निसटून जाईल ना. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही अण्णा, असं काय बी होणार नाही. तेव्हा लगेच आता अण्णांना राग येतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, राया तू माझं काही ऐकत नाही हा, हे बघ जेव्हापासून तू त्या मिस फायरच्या नादाला लागलाय ना तेव्हापासून हे समद घडतंय, सारखं त्या मिस फायरच्या मागे पुढे करत असतो, तिच्या दुकानात जात असतो. तुला सांगितलं ना, तुला ती पोरगी जर पटलेली असली तर एखाद्या वेळेस चान्स मारून घे, तिच्याबरोबर हिंडून फिरून घे. आता मात्र रायाला असं बोलताच खूपच राग येतो. राया मात्र अण्णांना म्हणू लागतो, बास अण्णा, खूप बोलला तुम्ही, आई गाई माईची इज्जत करायची असते हे तुम्हाला माहिती नाही का? तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, हे बघ ती मिस फायर आणि तिच्या घरच्यांचा ना मला काहीतरी बंदोबस्तच करावा लागतोय, नाहीतर तुला ना त्या ना सगळा धंदा चौपट करतील, आपला सगळा धंदा बंद करून टाकतील. तू ना हल्ली वेगळाच वागायला लागलाय हा, तुला खूपच चांगुलपणा शिकवलेला दिसतोय, त्यामुळे मी त्या मिस फायरला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बास झालं अण्णा, तुम्ही खूप बोललाय आणि मिस फायरबद्दल मी काय बी ऐकून घेणार नाही हा, ते पण एखाद्या बाईबद्दल असं वाईट वंगाळ बोललेलं मला बिलकुल चालत नाही. असे म्हणून राया आता रागानेच तिथून निघून जातो. आता मात्र अण्णा म्हणू लागतो, माझा कुत्रा आणि माझ्यावरतीच भोभो करतोय, नाही नाही, या रायाचा मला काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल, नाही नाही, सोडणार नाही मी या रायाला. असे म्हणून आता लगेच अण्णा पटकन इथे जयला फोन लावतात. तर इकडे जय बाहेर आलेला असतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, अरे घोरपड्या, तो राया माझा कुत्रा माझ्यावरतीच भोगतोय, त्यामुळे त्याचा काहीतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे.
तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अण्णा तुम्ही काळजी करू नका, तू एक काम कर अण्णा, तुझ्या कुत्र्याला 4 बिस्किटं टाक आणि तुझ्या अड्ड्यावरती बोलव, म्हणजे कसं मी बरोबर बंदोबस्त करतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतो, हो हो चालेल, मी तसंच करतो. तर आता इथे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता अण्णाने फोन करून रायाला आपल्या अड्ड्यावरती बोलावलेलं असतं. तर रायाबरोबर आता डिफिकल आणि डंकीही अड्ड्यावरती येत असतात. त्याच वेळेस आता इथे जयने त्याची सगळी माणसं लपून बसून इथे आता रायावरती बंदुकीचा निशाण धरलेला असतो. तेव्हा आता जय सगळ्यांना म्हणू लागतो, ज्यावेळेस मी रायावरती फायर करेल त्याच वेळेस सगळ्यांनी लगेच रायावरती फायरिंग करायची, आज तो राया जिवंत नाही राहिला पाहिजे असं आता जय आणि अण्णाने मिळून प्लॅन केलेला असतो. त्याच वेळेस राया आता अड्ड्यावरती येतच असतो. तर इकडे रुजिदाचं बाळ खूपच रडत असतं, त्याला नेमकं काय झालंय काही समजायचा मार्गच नसतो. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, मला वाटतं आपण रायाला बोलवावं, त्याला ना बरोबर कळतं बाळाबरोबर कसं बोलायचं, कसं नादी लावायचं. तेव्हा आता मंजिरी लगेच रायाला फोन लावते. आता मात्र अण्णाच्या अड्ड्याजवळ आलेला राया काही फोन उचलत नसतो. मंजिरी आता सारखा सारखा फोन करत असते. आता मात्र इथे जय तर रायावरती गोळी मारण्यासाठी टपूनच बसलेला असतो. आता मात्र मंजिरी रायाचा जीव वाचवणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.